Josh Marathi आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या.
अमरावती जिल्हा नियोजन समितीची बैठक आज पार पडली. या बैठकीत खासदार बळवंत वानखडे यांनी सक्रिय सहभाग नोंदवत अमरावती लोकसभा मतदारसंघातील प्रलंबित समस्या आणि जनतेच्या प्रश्नांवर आक्रमकपणे प्रकाश टाकला.
आदिवासीले तुम्ही इथले नागरिक समजत ना, तुम्ही ते तुम्हाला असं वाटतं की हे काही कुठून तरी बाहेरून वरून टपकलेले आहेत आणि आपलं फार मोठं नुकसान करून राहिले.
म्हणजे ओके, धार्मिक स्थळ जो आहे, धार्मिक स्थळावर जाण्या करू द्या यांना.
जल जंगल जंगल जमीन त्याची आहे.
सर, जात आहेत, पण हे जे आता सरांनी स्पेसिफिक सांगितलं ते नवीन.
नवीन काही बांधकाम होणार नाही.
नाही, हे आता आम्ही खपवून घेणार नाही. तिथलं त्यांना देवदर्शनापासून जर अडवलं तर हे आम्ही खपवून घेणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
सर, मी फक्त एवढी खात्री केली होती की ते नवीन आहे एवढंच.
पालकमंत्री महोदयासमोर सांगू राहिलो. नाही.
एकही नवीन स्ट्रक्चर करू नका, नवीन बांधकाम करता येणार नाही, पण दर्शन घ्यायला थांबू नका.
Yes sir. Yes sir. नाही, ते आहे सर चालू.
ठीक.
मेळघाटातील दुर्गम भागातील प्रश्नांकडे लक्ष वेधले. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून.
मेळघाटातील बावीस गावांमध्ये अद्यापही पारंपरिक पद्धतीने वीज पोहोचलेली नाही, तिथे तातडीने वीज पुरवठा करावा. बावीस गावांमध्ये बंद असलेली सोलर दिवा प्रणाली त्वरित पुनर्स्थापित करण्यात यावी. मेळघाटातील आदिवासी बांधवांवर वनविभागाकडून लादण्यात येणाऱ्या जाचक निर्बंधांमुळे त्यांना होणारा त्रास कमी करावा. ग्रामीण आणि पायाभूत सुविधांचा पाठपुरावा. मुख्यमंत्री बळीराजा पांदण रस्ता योजनेचे प्रभावी नियोजन करून शेतकऱ्यांची सोय करावी. ग्रामीण भागातील खराब झालेल्या रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करावी. लासूर येथील ऐतिहासिक आनंदेश्वर मंदिर विकास आराखड्याचे काम अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे, त्यास गती द्यावी. अमरावती शहरातील विस्कळीत वाहतूक व्यवस्थेबद्दल चिंता व्यक्त करत खासदार वानखडे यांनी राजकमल चौकातील रेल्वे उड्डाणपुलाचा प्रश्न मांडला. जुन्या पुलाचे निर्लेखन करून त्या जागी नवीन रेल्वे उड्डाणपुलाचे बांधकाम करण्याचे नियोजन करावे.
या बैठकीस जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, जिल्हाधिकारी आणि विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आपल्या मतदारसंघातील प्रत्येक प्रश्नी खासदार बळवंत वानखडे यांनी मांडलेली अभ्यासपूर्ण भूमिका चर्चेचा विषय ठरली. Josh Marathi, Anjangaon Surji.